राज्यात सर्वत्र पावसाने मोठे थैमान घातले असून मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळे शेतीसह घरादाराचे मोठे नुकसान झाले आहे. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोपरगाव तालुक्यातही मोठ्या प्रमाणात शेती व नागरिकांच्या घराचे नुकसान झाले आहे. सदर सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शहरातील खडकीत असलेल्या चराला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने खडकीतील चाळीस ते पन्नासपेक्षा अधिक घरांमध्ये पाणी शिरून मोठे नुकसान झाले आहे. तर लोकांच्या अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. सदर पाण्यामुळे एक घर पडले होते व त्यातील पूर्ण कुटुंब दबलं होतं. स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
आमची ना रात्री आम्ही झोपेत होतो, घरात करंट उतरला, पाणी शिरलं.
काय नाव आहे तुमचं?
मीनाबाई भाऊसाहेब जाधव.
हे घर तुमचं आहे पाठीमागे जे पडलंय ते?
हा हा आमचाच आहे पडलेलं घर.
हा, काय कोण कोण होतं, काय परिस्थिती?
आम्ही तिघं मायले होतो, तिघं पण पाण्यामध्ये सापडलो, लाईटला लटकायला आलो होतो मुलगा माझा.
करंट उतरला होता?
हा, करंट उतरला होता पाण्यामध्ये.
यो झोपलेला होता का?
हा, झोपलेला होता, तर मी त्याला ओढून बाहेर असं वरड मग.
काय किती वाजताची घटना आहे? काय घडलं?
आता सहा वाजता.
आता सहा वाजता बाहेर आलो, यांना म्हणत होतो बाहेर निघा, पण ते पडलं ना माझ्या बोखंडी वरून करंट उतरला पाठीमध्ये डायरेक्ट पूर्ण खाली, म्हणजे डायरेक्ट झोपून नाही का खाली असं जमीन लेवल टेकलो होतो.
काय काय तुमची काय मागणी आहे आता?
आता काय मागणी, आम्हाला राहायला आम्हाला बसायला जागा नाही, याचं काय करायचं आम्ही? आम्ही लोकांची इडं उली उली चहा प्यालो ना, अजून पाण्यातच आहे इडं.
काय भरपाई नाही पाहिजे का तुम्हाला?
मग भरपाई पाहिजे, नाही तर मग आम्ही आता काय पाण्यात राहायचं का?
कोणी?
माहिती का रातच्या धरून आम्ही काय, त्यांना काय माहिती का मेले का काय? पोरगा मी ओढून काढा पाण्यातून बाहेर. आम्ही कुठं राहायचं, कुठं काय करायचं आम्ही?
कमीत कमी चाळीस ते पन्नास घरामध्ये पाणी गेलं असेल. रात्री अकरा वाजेपासून पाऊस चालू आहे. रात्री अकरा वाजेपासून अकरा बारा वाजेपासून सर्वांच्या घरात पाणी गेलं असेल.
अद्याप या ठिकाणी कोणते प्रशासन आले का? काय नगरपालिका वगैरे आले?
नाही, आज कुणी कोणी नाही आलं.
काही घर पडल्याची वगैरे काही?
हा एक एक दोन घर पडलेले.
काय मागणी करणार तुम्ही प्रशासनाकडे?
काय पंचनामे करणे, लोक चोरी चोरी त्या लोकांना मदत भेटणे.
हे कायमस्वरूपी या ठिकाणी पाणी घुसतं या खडकीमध्ये, काय सांगाल, काय झालं पाहिजे याच्यावर?
काय जे पुढ जे लोक साफ करून देत नाही तेवढा नाला साफ करून घेणे. पुढचे जे लोक साफ करून देत नाही बुवा त्या नाला साफ करून त्यांना हे पावसाच्या आधी करायला गरजेचं होतं.
हे काम कधी करणं गरजेचं होतं?
खडकीमध्ये पाणी आलंय, आज पूर्ण खडकी पाण्यात आहे. टेक्निकल प्रॉब्लेम हा आहे का हा जो पूल आहे या पुलाच्या खालच्या नळ्या छोट्या आहे, त्या नळ्या छोट्या असल्यामुळं पाणी पुढं फ्लो होत नाही, फ्लो होत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पुढचा चर सगळा मोकळा आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर पुढचा चर सगळा मोकळा आहे, पाणी सगळं तुंबलेलं आहे, या बाजूला तुंबलेलं आहे. तर महत्त्वाचे जे जेन्युन टेक्निकल पॉईंट आहे ते जर लक्षात आले तर पुढं पाणी साचत नाही आणि खडकीतही पाणी साचत नाही. एक फार तर फार तासाभरामध्ये सगळं पाणी निघून जाईल पुढं. पाऊस किती येऊ द्या, कारण चर पुढं मोकळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सी बीने आता हे बघा तुम्ही, सगळं पाणी एकदम जोरात चालू आहे, सगळं पाणी तासाभरात मोकळं होईल. हे जर पहिलं जर केलं असतं तर आज ही वेळ आली नसती. जागरूक राहा, सतर्क राहा, पावसाचा फ्लो वाढतो आहे, सर्वांनी काळजी घ्या, आरोग्य सांभाळा.
पालिका पालिका प्रशासनाला सकाळीच आम्ही कळवलं होतं की या ठिकाणी खडकीमध्ये पन्नास ते साठ घरं पाण्याखाली गेलेले आणि पाण्याखाली गेलेले असल्यामुळं त्या ठिकाणचे त्यांनी रात्री पालिकेने काम करून त्या ठिकाणी त्याच्यातलं गबळ गाळ सगळा बाजूला केला, परंतु तरी खडकीमधलं पाणी कमी होत नव्हतं. परंतु खडकीतून यावेळेस सकाळी आम्ही त्यांना परत एकदा सांगितलं की विनंती केली की जे सी बी या ठिकाणी पाठवा. या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात आलं की पुढच्या बाजूचा चर अर्धाच वाहतोय आणि खडकीला जो थोप बसलेला आहे तो सदर ठिकाणी कमी प्रमाणामध्ये वाहून जाणारं पाणी आहे, जास्त प्रमाणात वाहून जाणारं पाणी आहे, तर त्या ठिकाणी पाईपची साईज छोटी होती. त्याच्यामुळं
भागाचं नाव सांगा, या भागाचं नाव.
या भागाचं नाव श्रीनगर, श्रीनगर खडकी शेजारचा भाग आहे हा. या ठिकाणी पुलाच्या नळ्या कमी, साईज कमी असल्यामुळं पाणी वाहून जात नाही, हे थोप बसलं त्याच्यामुळं मागं त्याला पाण्याला, म्हणून ते पाणी तिकडे घुसलंय. आता पुढच्या बाजूला जे हे बांधलेले पूल बांधलेले तर ते पुलाच्या खालून अर्धा चर सुद्धा पाणी वाहत नाही, परंतु या ठिकाणी आपण पाहू शकता का हे पुलाच्या वरून पाणी वाहू राहिलंय. आता जे सी बीने ते पाणी मोकळं करून दिलेलं आहे.
याला या पुलाची साईज वाढवण्यासाठी काय करणार तुम्ही? काय?
नाही, त्याच्यावरती हा पूल काढून या ठिकाणी स्लॅबचा जो बॉक्स टाईप पूल जो असतो तो बांधणं हा योग्य राहील. त्याला कायमस्वरूपीचा पर्याय मार्ग खडकी पाण्यात जाऊ नये याच्याकरता हा एकच चांगला मार्ग आहे की या ठिकाणी बॉक्स टाईपमध्ये पूल बांधणं हा योग्य राहील या ठिकाणी.